बाबासाहेब, आपण हा निवडणूकमध्ये नारा दिलेला आहे 400 पार, मग उद्देश काय आहे आपला आणि कोणत्याही मुद्द्यावर आपण जनतामध्ये जाणार आहे?
ही जी निवडणूक आहे ही असामान्य निवडणूक आहे. इथं राष्ट्रहिताचा मुद्दा दडलेला आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ठरवावं लागेल की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 10 वर्षात जो सर्वांगीण विकास झालेला आहे, समाजातील सगळे वंचित घटक त्यांच्या विकासासाठी तो रोडमॅप तयार झालेला आहे आणि एकूणच भारताची जी आर्थिक प्रगती मोठ्या प्रमाणात होत आहे, 2014च्या आधी 10व्या नंबरवर असलेली अर्थव्यवस्था आज आपण 5व्या नंबरवर आणलेली आहे आणि येणाऱ्या काळात तिसरी अर्थव्यवस्था करण्यासाठी, त्या देशाला विश्वगुरू करण्यासाठी, आपल्याला या देशाचं भवितव्य ठरवण्यासाठी 2024मध्ये पुन्हा नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री पाहिजेत, हा संकल्प महायुतीच्या नेत्यांनी केलेला आहे. त्याच्यात प्रामुख्याने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब आहेत, आदरणीय राज ठाकरे साहेब आहेत, आदरणीय आठवले साहेब आहेत. या सगळ्या नेत्यांनी ठरवलं की महाराष्ट्रात 45+ आणि त्याच्यामुळे घटक पक्षाच्या सगळ्या स्थानिक नेत्यांची जबाबदारी आमची सगळ्यांची येते की त्यांनी जो नारा दिला आहे 45+ मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी, ते त्याच्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात मेहनत घ्यावी लागणार आहे. आज दादा भुसे साहेब आणि युतीचे सगळे घटक पक्षाचे महत्त्वाचे नेते, त्याच्यात प्रामुख्याने मनसेचे राकेश भामरे साहेब आहेत, भरत चव्हाण साहेब आहेत RPIचे आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे ज्येष्ठ नेते, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्षपासून सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारळ वाहण्याचा कार्यक्रम होऊन शहर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमचे सगळे कार्यकर्ते पूर्ण शहर महायुतीच्या सगळ्या नेत्यांसह पिंजून काढणार आहेत.
आपल्या समोर ज्या काँग्रेसचे उमेदवार दिलेला आहे त्या काही लोकांचं म्हणणं असं आहे की ते आयात उमेदवार टाकलेले आहे, त्या संदर्भात आपले काय म्हणणं आहे?
मी त्याविषयी बोलायची काय गरज आहे? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांचा या मतदारसंघाशी काही संबंध नाही, त्याच्यामुळे आमच्यासाठी तो मुद्दा काही फार महत्त्वाचा अशासाठी नाही आहे. आमचं एकच लक्ष आहे, 2024मध्ये मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचे.
त्यांनी काही गावात गावात छोटे मोठे सभा घेतली आणि मालेगावमध्ये एक मोठी सभा त्यांची पण झालेली आहे. त्या सभामध्ये त्यांनी तुमच्यावर आरोप केला की 10 वर्षामध्ये त्यांनी काय विकास कामं केलेलं नाही.
कसं आहे, द्वेषापोटी आंधळे झालेले त्यांच्या आजूबाजूचे नेते त्यांना फिडिंग देत असतील, सुभाष भामरेने काही केलेलं नाही आहे. परंतु या मतदारसंघातील जनतेला माहिती आहे सुभाष भामरेने काय केलेले आहे. या मतदारसंघातील सगळे सिंचनाचे प्रश्न सोडवण्यात यशस्वी झालो आहे. सुलवाडे जांप कानोली लिफ्ट इरिगेशन योजना हा धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यासाठी वरदान ठरणारा प्रकल्प आहे. त्याच्यासाठी 2,500 कोटी रुपये मी घेऊन आलो आणि त्याचं 80% काम पूर्ण झालेलं आहे. 40 वर्षापासून प्रलंबित होत आहे आणि त्याच्यातले 15 वर्ष किंवा 17 वर्ष महाविकास आघाडीला होते, काँग्रेसला होते, त्यावेळेस नवा पैसा आणू शकले नाही. अक्कलपाडासुद्धा 40 वर्ष लावलीत आणि त्याच्यातले शेवटचे पैसे खासदार म्हणून मोदी साहेबांकडून मी घेऊन आलो. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेच्या अंतर्गत जे महाराष्ट्रातले 3 प्रकल्प घेतले त्याच्यातला अक्कलपाडा घ्यायला लावला आणि तो आज पूर्ण झालेला आहे. त्याचप्रमाणे मनमाड इंदूरचा त्याचं मंजुरी मिळाली, भूमिपूजन मोदी साहेबांच्या हस्ते झालं आणि त्याचं पहिल्या टप्प्याचं काम जोरात चालू झाले, लँड ॲक्विजिशन पूर्ण झाले, टेंडर फ्लोट झाले, जयपूरच्या इन्फ्रा कंपनीला त्याचं टेंडर मिळालेले आहे. आणि त्याचबरोबर महामार्गांचं जाळं निर्माण झालेलं आहे. धुळे लोकसभा मतदारसंघ एकमेव मतदारसंघ आहे की जिथं 6 राष्ट्रीय महामार्ग आहे आणि दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून येणाऱ्या काळात फूड प्रोसेसिंगचे मोठे प्रोजेक्ट येणार आहे. कारण त्याला अनुकूल गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून आणि सगळ्या घटक पक्षांच्या माध्यमातून आम्ही आणू शकलो. त्याच्यात म्हणजे कनेक्टिव्हिटी, 6 राष्ट्रीय महामार्ग, नॅशनल हायवे, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात सिंचनाचे प्रश्न सुटलेले आहेत आणि रेल्वेचे प्रश्न सुटले आहेत. आणि जेव्हा अनुकूल गोष्टी अशा दिसतात तर मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते. येणाऱ्या काळात इंडस्ट्री येणार आणि त्याच्यासाठी अनुकूल गोष्टी करण्यात आम्ही यशस्वी झालो. मालेगावसाठी सुद्धा अमृत 1 आणि अमृत 2 मध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही निधी आणला. अमृत 1 मध्ये 88 कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईनसाठी, आता अमृत 2 मध्ये 140 कोटी, भूमिगत गटारीसाठी 500 कोटी. अगदी हा जो मालेगाव मध्यमधला ब्रिज जातो आहे तो मुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आम्ही केला आहे. नॅशनल हायवेवर 3 फ्लायओव्हर आम्ही मंजूर करून घेतले आहेत. ते जूनमध्ये त्याचं काम चालू होईल, कारण त्याची वर्क ऑर्डर निघालेली आहे, आता आचारसंहितेमुळे थांबलेली आहे. मालेगाव बायपास करण्यात आम्ही यशस्वी झालो, त्याचं काम लवकरच सुरू होईल. त्याच्यात कुसुंबा मालेगाव हा राष्ट्रीय महामार्ग आम्ही केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मालेगाव तालुक्यातील बहुतांशी गावात आम्ही जलजीवन मिशनच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याच्या योजना मंजूर करून घेतल्या आणि आज त्या बहुतांशी कार्यान्वित झालेल्या आहे. तर अशा पद्धतीने अनेक कामं या मतदारसंघातली झालेली आहेत.
मालेगाव मध्यमध्ये हा मुद्दा जास्त चर्चित आहे की कोरोनाच्या काळात माननीय डॉक्टर बाबासाहेब यांनी मालेगावची जनताला धुळेमध्ये बॅन केलेला होता.
नाही, अतिशय चुकीचा इंटरप्रिटेशन केलं. मी स्वतः डॉक्टर आहे आणि हे आरोप करणाऱ्यांना माझ्या विरोधात बोलायला काही मिळत नाही म्हणून ते बोलत आहेत. मी एकच सांगितलेलं होतं की स्प्रेड थांबवायचा असेल, जिथे आहे तिथे पेशंटला ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे. हा करोना साथीचा आजार आहे. तुम्हाला करोना झाला, तुमच्या बाजूला कोणी बसलं तो स्प्रेड होत राहतो. आहे तिथं करोनावर ॲज सच इलाज नव्हता. करोनावर काय आयसोलेशन होतं आणि बाकीचे ट्रीटमेंट होतं आहे. आणि त्याच्यामुळे तबलगी जमातच्या माध्यमातून मालेगावमध्ये करोना आला हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. पण आयसोलेशन करून ठेवलं तर तो स्प्रेड होत नाही. डॉक्टर म्हणून मी माझ्या नॉलेजचा वापर करून ते सांगितलेलं होतं, पण त्याचा राजकीय मुद्दा करण्यात आला, तो दुर्दैवी आहे.
ज्या लोक असं टीका टिप्पणी तुमच्यावर करत आहेत त्यांच्याशी तुम्ही काय उत्तर देणार?
आम्ही त्यांच्यावर टीका अशासाठी करणार नाही, कारण काँग्रेस हा संपलेला पक्ष आहे. त्यांना लोकसभा मतदारसंघात उमेदवार मिळू शकत नाही, त्यांना आयात उमेदवार करावं लागतं. त्यांच्यावर काय टीका टिप्पणी करायची? आमच्याकडे 10 वर्षात केलेले कामं आहेत मोदी साहेबांच्या माध्यमातून. आज मोदी साहेबांच्या माध्यमातून देशाची सर्वांगीण प्रगती होते. एक विश्वगुरू म्हणून हा देश पुढे येतोय. आज संपूर्ण जगात मोदी काय म्हणतात, भारताचं काय मत आहे विचारलं जातं. आज दरारा किती आहे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये. रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं. आपले 20,000 मेडिकल स्टुडंट युक्रेनमध्ये अडकलेले होते. सगळे नागरिक भयभीत होते की आमच्या मुलांचं काय होईल. तर या प्रधानमंत्र्याची ताकद बघा, युक्रेन आणि रशियाला दोघांना सांगितलं तुम्ही युद्ध बंद करा 24 तास, माझे नागरिक काढायचे आहेत. ही क्षमता आहे. सक्षम नेतृत्व असलं तर काय होतं ते असं.
आपण मालेगावमध्ये मुस्लिम समुदाय जनतामध्ये जाणार आहे.
या मतदारसंघातील जे जे जनता आहे त्या प्रत्येकाकडे जाणार.
Thank you, धन्यवाद.